नमस्कार मित्रांनो, राज्य सरकारने गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेतील एकूण दोन हजार चौवेचाळीस प्रस्तावांना प्रस्तावांसाठी चाळीस कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. यापूर्वी या योजनेतून तीस कोटी रुपयाचा निधी वाटप करण्यात आलेला आहे.
मी स्वप्नावरून पडले.
राज्य राज्य सरकारने या योजनेच्या योजनेच्या यापूर्वीच्या तीन खंडित कालावधीमधील दोनशे अडतीस प्रस्तावांसाठी एकूण नऊ कोटी नऊ नऊ कोटी रुपयांच्या निधीलाही मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे या योजनेसाठी एकूण एकोणपन्नास कोटी रुपये शेतकऱ्याच्या वारसांना देण्याचे मार्ग मोकळा झालेला आहे. तर गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेमध्ये सुधारणा करून दोन हजार तेवीस आणि चोवीसपासून ही योजना गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना म्हणून राबविण्यात येत आहे. या योजनेनुसार शेतकऱ्यांचा अपघाती मृत्यू, अपघातामुळे दोन डोळे अथवा दोन हात किंवा दोन पाय निकामी होणे, अपघातामुळे एक डोळा व एका हात किंवा एक पाय निकामी झाल्यास वारसांना दोन लाख रुपये आणि अपघातामुळे एक डोळा अथवा एक हात किंवा एक पाय निकामी झाल्यास संबंधित शेतकऱ्याला एक लाख रुपये आर्थिक सहाय्य मिळते. त्यानुसार दोन हजार चोवीस आणि पंचवीस या आर्थिक वर्षासाठी या योजनेसाठी एकशे वीस कोटी रुपयाची अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आलेली होती. या तरतुदीच्या अधीन राहून मंजूर दावे निकामी काढण्यासाठी पहिल्या ह हप्त्यापोटी तीस कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. या योजनेअंतर्गत तालुकास्तरीय समितीने आतापर्यंत दोन हजार चौवेचाळीस प्रस्तावांना मंजुरी देण्यात आलेली होती. त्यात एक हजार नऊशे छप्पन मृत्यू तर अठ्ठ्याऐंशी अपंगत्व प्रस्ताव दाखल करण्यात आले होते. यासाठी राज्य सरकारकडे चाळीस कोटी रुपयाच्या निधीची मागणी करण्यात आली होती. राज्य सरकारने या निधीला मंजुरी दिली आहे. यापूर्वी अपघात विमा योजनेत दहा डिसेंबर दोन हजार वीस ते सहा एप्रिल दोन हजार एकवीस या एकशे अठरा दिवसाच्या खंडित कालावधीमधील अठरा प्रस्तावांसाठी एकूण तेहतीस लाख रुपये मंजूर केलेले आहेत. सात एप्रिल ते बावीस ऑगस्ट दोन हजार बावीस या एकशे अडतीस दिवसाच्या खंडित कालावधीतील छत्तीस प्रस्तावासाठी एक कोटी साठ लाख रुपये तर तेवीस ऑगस्ट दोन हजार बावीस ते अठरा एप्रिल दोन हजार तेवीस या दोनशे एकोणचाळीस दिवसाच्या खंडित कालावधीसाठी सात कोटी सात लाख रुपये असे एकूण नऊ कोटी रुपये राज्य सरकारने मंजूर केलेले आहेत, असे सूत्रांनी सांगितले आहे. ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.